आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सव, व्रत वैकल्य, उपवासाची परंपरा पूर्वापार सुरू आहे. आपल्या देशात विभिन्न जाती जमातीचे, पंथाचे लोक राहतात. हे त्यांच्या त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे सणवार साजरे करतात. यातील एक महत्त्वाचा सण म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा हा हिंदू धर्मियांचा नवीन वर्षाचा पहिला दिवस. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आपल्या हिंदू धर्माप्रमाणे गुढीपाडवा कशा पद्धतीने साजरा केला जातो. तसेच गुढीपाडव्याची पौराणिक कथा ही खूप रंजक आहे. त्याचप्रमाणे आरोग्याच्या दृष्टीने हे कितपत महत्त्वाचे आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे divine magical power. तर मित्रांनो, आज तुम्हाला खूप गोड शुभेच्छा देण्यासाठी एक छोटासा गोडसा मुलगा आला आहे. चला तर मग बघूया तो मुलगा कोण आहे.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चॅनलला लाईक शेअर करा विसरू नका.
पाडवा हा मराठी शब्द आणि संस्कृतमध्ये प्रतिपद यावरून आला आहे, ज्याचा अर्थ नवीन सुरुवात असा होतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार साडेतीन मुहूर्तापैकी हा एक खूप महत्त्वाचा मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्त्रे किंवा नवीन दागिन्यांची खरेदी केली जाते किंवा एखादा नवीन व्यवसायाचा शुभारंभ केला जातो. गोवा आणि केरळमध्ये कोकणी समाज संवत्सर पाडो म्हणून, कर्नाटकात युगादी, तेलुगू राज्यांमध्ये उगादी आणि महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून हा सण साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यामागे अनेक पौराणिक दाखले आहेत. त्यातील काही दाखले मी तुम्हाला आज सांगणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली असे म्हणतात. म्हणूनच भारतातील सर्व हिंदू हा सण नवीन वर्ष म्हणून साजरा करतात. प्रभू श्री रामांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षस यांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला. तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत मोठ्या आनंदाने ध्वज उभारून केले. म्हणून आनंदाचे, विजयाचे प्रतीक दाखवण्यासाठी हा दिवस साजरा करतात असे सांगितले गेले. आता आपण बघूया गुढीपाडवा कसा साजरा होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून सूर्योदयापूर्वी गुढी उभारण्याची प्रथा आहे. गुढी उभी करताना काठीला प्रथम गरम पाण्याने अंघोळ घालून तिला हळद, चंदनाची सुवासिक द्रव्यांनी लेपन केले जाते. नंतर तिच्यावर रेशमाचे कापड म्हणजेच खण, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेच्या गाठी, कडुलिंब या सर्वांसमवेत गडू उपडा लावून सजलेली गुढी सूर्योदयापासून सूर्यास्तपूर्वीपर्यंत घरावर डौलाने उभी केली जाते. कडुलिंब हे रोगप्रतिकार शक्ती वाढवणारं, बरं करणारं आणि औषधी गुणधर्म असणारं झाड आहे, म्हणून त्याचीही पानं जोडतात. गुढी ही आपल्या स्वतंत्र अस्मितेचे, परंपरेचे, विजयाचे, आनंदाचे प्रतीक म्हणून उभी केली जाते. सकाळी उठल्या उठल्या कडुलिंबाचा पाला, गूळ आणि चिंच एकत्र खाण्याची प्रथा आहे. याने रोगप्रतिकार शक्ती वाढते.
याच्या एकत्रित सेवनाने रक्तशुद्धी होते आणि शरीरातील प्रतिकारक्षमता वाढते. या दिवशी आंघोळीच्या वेळी कडुनिंबाचे पाने आंघोळीच्या पाण्यात घालून आंघोळ केली जाते, कारण उन्हाळ्यात होणाऱ्या त्वचा रोगापासून बचाव करण्याचे सामर्थ्यही यात आहे. आजच्या दिवशी मुलांनाही इळवणी घालतात. इळवणी म्हणजे कडुनिंबाचे पाने घातलेले पाणी उन्हात ठेवून ते तापवणे व त्या पाण्याने मुलांना आंघोळ घालणे. याचाच अर्थ सर्व वयोमानातील स्त्री पुरुष सर्वांच्या जीवनशैलीत बदलत्या ऋतुमानानुसार बदल करून निसर्गाच्या जवळ जाण्याचा मार्ग या प्रथेत आहे. त्यानंतर कडुनिंबाची कोवळी पाने, मध, जिरं, हिंग, हरभऱ्याची डाळ ही अशी सामग्री एकत्र वाटून गुढीला नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. हा नैवेद्य आरोग्यासाठी अत्यंत पोषक आहे. या सणादिवशी दारासमोर रांगोळी काढली जाते. आंब्याच्या पानांचे तसेच झेंडूच्या फुलांचे तोरण दरवाजाला लावले जाते. देवास नवीन वस्त्र आणि विविध फुलांनी सजवले जाते. संपूर्ण कुटुंब एकत्र प्रार्थना करतात आणि पूजा करतात. यानंतर पंचांग पूजन आणि श्रवण केले जाते. दुपारच्या जेवणात गुढीला नैवेद्य म्हणून नाना तऱ्हेचे गोडाचे पदार्थ बनवले जातात, जसे की पुरणपोळी, श्रीखंडपुरी, तांदळाची खीर, वरण भात, कटाची आमटी, मसाले भात, कैरीची चटणी इत्यादी असे मराठमोळे पदार्थ असतात. तर कोकणी लोकांमध्ये कानंगाची स्वादिष्ट खीर बनते, ज्यामध्ये रताळे, नारळाचे दूध, गूळ आणि भाताचा समावेश असतो. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये या दिवशी घरोघरी पचडी केली जाते. असे मानले जाते की या प्रसादाचे सेवन केल्यामुळे माणसाला वर्षभर सुदृढ आरोग्य लाभते. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी खाली उतरवली जाते. गुढी उतरवताना धने व गूळ यांचा एकत्रित नैवेद्य दाखवतात व त्यावरचे साखरेची काठी मुलींच्या गळ्यात घालतात, तर मुलांच्या हातात साखरेचे कडे देतात. या दिवशी दक्षिण महाराष्ट्रात घरासमोर चैत्रांगण रांगोळी काढली जाते. त्यामध्ये ज्या दोन बाहुल्या काढल्या जातात त्या भगवान शंकर आणि चैत्रा गौरी यांच्या प्रतीक आहेत. या व्यतिरिक्त शंख, कमळ, चक्र, कासव, आंबा, स्वस्तिक असे जवळपास चौसष्ट शुभचिन्ह काढली जातात. मग पंचांग पूजन आणि पंचांग श्रवण केले जाते. आता आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्ताविषयी जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये महत्त्वाच्या साडेतीन मुहूर्तांना खूप महत्त्व आहे. दसरा, अक्षय तृतीय, गुढीपाडवा हे पूर्ण तीन मुहूर्त आणि दिवाळी पाडवा हा अर्ध मुहूर्त मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करावी असा संकेत आहे. मालमत्तेची गुंतवणूक असो व कोणतीही खरेदी असो, गुढीपाडवा हा दिवस शुभ मानला जातो. या मुहूर्तावर कोणतेही शुभ कार्याचे प्रारंभ करताना दिनशुद्धी बघायची गरज नाही असे पंचांगकर्ते सांगतात. चैत्र शुद्ध प्रतिपदेला संपूर्ण भारतात वेगवेगळे सण साजरे होतात. त्या सगळ्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. महाराष्ट्रात गुढीपाडवा, पारशीमध्ये नवरेह, सिंधीमध्ये चेतीचांद, गुजरातमध्ये चैत्र नवरात्री आरंभ, आंध्र प्रदेशमध्ये उगाडी आणि कर्नाटकमध्ये संवत्सर पाडवा. गुढीपाडवा म्हणजे वसंत ऋतू आणि रब्बी पिकांची कापणी. रब्बी पिकाची कापणी करून या दिवशी चांगले पीक येण्यासाठी शेतकरी शेतात नांगरणी करतात आणि धरणी मातेचा आशीर्वाद घेऊन नवीन पिकाची सुरुवात करतात. तर असा हा आपला अभ्यंग स्नानाने सुरू होणारा पाडवा प्रत्येक घरातील लहाना थोरांनी नटून थटून अलंकाराने सुशोभित होऊन गुढ्या उभारायचा दिवस, गोडाधोडाचा दिवस, पंचांग पूजेचा दिवस, संसार फल वाचनाचा दिवस, नवीन खरेदीचा दिवस, नूतन कामाचा दिवस, चैत्र पालवीने नटलेल्या या धरतीच्या वसंत ऋतूच्या आगमनाच्या उत्साहाचा दिवस आपणही दिमाखात साजरा करूया. फुलांचे तोरण लावूया दारी, सुंदर रांगोळी सजवूया अंगणी, सुख समृद्धीचे असे नूतन वर्ष हीच सदिच्छा. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास
चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.